हाय, हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. भिजली मी, सकाळी सकाळी गेले होते, देवपूजा वगैरे आवरली आणि घटाचं सामान घेऊन आले. चहा झालाय आमचा, पाटील गेले आताच कामावर त्यांच्या आणि मी गेले होते गावात. तोपर्यंत पोरं पारुशीच हो, एक ब्रश करते, एक इकडं आंघोळीला गेले. काय या पोरांना तर काय करावं कळतच नाही. पाणी संपलं होतं ना, बरोबर आहे, आमचं काय चुकते, पाणी संपलं होतं. बाहेर आमच्याकडे पाऊस चालू आहे, सकाळपासून पाऊस चालू आहे, पहाटेपासून. आणि गटाचं सामान घेऊन आले बाहेरची. छानपैकी रांगोळी बाहेर नाही काढता येत रांगोळी, त्याच्यामुळे इथंच काढली छोटीशी आपली. सगळं असं स्वच्छ झाले छानपैकी. आज आई साहेब विराजमान होतात. हे असं गटाचं सामान घेऊन आले मी. छानपैकी देवपूजा पण झाली. बाप्पाचं फुल पडलं का? इथं घट बसवते आता छानपैकी. जरा लवकरच घेऊन आले, कारण नंतर मका येते सोलायला, त्याच्यामुळे आत्ताच घेऊन आले जाऊन. आता देवपूजा झाली, आता आत्या बसवतील घट छानपैकी मस्त. आता कपडे धुवायचे, घरं पुसायचे आणि आमची जॉब आहे ना, वाट बघतोय मकाची गाडी आहे, मग तिकडे जायचं. आणि उपवास कोणाकोणाला असतो सांगा कमेंट करून नवरात्रातला. हाय, हॅलो, नमस्कार. तर काही नाही, खोबरं आत्यांनी खोबरं फोडून ठेवले, उपवासाचे लाडू कर म्हणून खोबऱ्याचे, मग ते लाडू करायचे. तर आत्ताच आले बाहेरून मका सोलून आले, लगेच स्वयंपाक केला. स्वयंपाक काय केला चला बघूया. याच्यात पाटलांसाठी मटकी शिजती छानपैकी, मटकीची पातळ भाजी केली आणि भात केलाय छानपैकी. उपवासाच्या भाकरी टाकल्यात, पाटलांना गरम गरम भाकरी करायची अजून. आणि याच्यात हिरवी मिरचीची बटाट्याची आमटी केली. स्वयंपाक झालाय. म्हटलं ते नारळ चिरून मिक्सरला बारीक करून घ्यावं, नंतर त्याचे लाडू बांधावेत. त्याच्यामुळं खूप कंटाळा आला, खूप, पण काय करणार, करायला लागतंय. झालं, त्यांना एक भाकरी गरम गरम नंतर टाकता येईल म्हटलं. दादा गेल्या बाहेर, करते आता. दीदी जेवती, दीदीने पण माझ्या उपवास धरलाय, मग तिला भूक लागली होती म्हणून पटकन बटाट्याची आमटी आणि भाकरी केल्या. तिला जेवायला फराळ करायला दिली. आत्या म्हटल्या आम्ही नंतर खाईल. मग ठीक आहे म्हटलं, ज्याला भूक लागेल तेव्हा करा खा. आता तरी कमीत कमी स्वयंपाक करून आवरून बसली. आता खोबऱ्याचे तुकडे करते बारीक, नंतर ते वाटून त्याचे लाडू तयार करते. ते खोबरं वाटून छानपैकी मस्त केलंय खोबऱ्याचं मिक्सरवर छानपैकी. तर हे चांगलं कोरडं झालंय, मी बऱ्याच वेळ झालं गॅसवर भाजते त्याला कोरडं होईपर्यंत. आणि याच्यात आपल्याला लागेल तेवढी साखर घ्यायची. तुळशीचं पान, अरे खोबऱ्याचं एवढी साखर घेतली मी, अंदाजेच टाकते मी सगळं ह्याला, मी नाही मोजत बसत. छान सुक्कं होईपर्यंत भाजून घ्यायचं आणि नंतर साखर टाकायची याच्यात. तेवढी साखर पुरेशी आहे, थोडी जास्तच होईल, कमी करते मी त्याच्यातली. बस झाले. खूप छान लागतं ते लाडू खायला.